नमस्कार, आम्ही इयत्ता नववीचे विद्यार्थी. आज आम्ही आपल्यासमोर एक नाटिका सादर करणार आहे. आमच्या नाटिकेचे नाव आहे ओळख.
नमस्कार, मी नामदेव.
नमस्कार, मी नामदेवची आजी.
नमस्कार, मी नामदेवची मम्मी.
नमस्कार, मी नामदेवची मावशी. नमस्कार, मी एन जी ओ वालेकडून आलेली मॅडम.
नमस्कार, मी एन जी कडून आलेलो सर. नमस्कार, मी गावचा नेता.
नमस्कार, आम्ही दोघ गावकरी.
नामदेव, अरे नामदेव, पाटी कागद संपत नाही का रे? काही खाल्लंस का तू?
अगं आजी, पोट भरलं की झोप येते आणि डोकं रिकामं असलं की प्रश्न येतात, म्हणून आधी विचार भरून घेतोय.
वारे पोरा, चांगलं उत्तर द्यायला लागलास. काय लिहितोस एवढं?
थांब थांब, मीच बसतो खाली. माझं स्वप्न, मी तर I S officer होणार आणि आदिवासी मुलांना त्यांच्या हक्कासाठी लढता यावं म्हणून मी त्यांचा आवाज होणार.
बापरे नामदेव, इतकं मोठं स्वप्न! आपल्या अंगातून तर जायचा रस्ता सुरू होते वाटतं.
अगं आई, जरी लहान असलं तरी स्वप्न मोठे असतात.
मोबाईलमध्ये काहीच नाही.
दीपक, अरे दीपक.
काय ग मावशी?
उद्या शहरात चला, एन- सरकारी लोक आले, एन जी वाले म्हणे तुझं नाव घेतलं त्यांनी.
का ग मावशी?
शिकतोस म्हणून. पण सांग बरं, आदिवासी आहेस म्हणून तर तू त्यांना काय म्हणशील?
मी म्हणेन, माझा आदिवासी असणं लाज नव्हे, तर माझ्यासाठी अभिमान आहे. It is not a weakness, it is my identity.
पण ते एन जी वाल्याने हातात बिस्किट दिलं की लगेच गप्प होशील बहुतेक. आम्ही भिकायचो नाही. आणि हे काय पद्धतीचं नाटक? आमच्या जन्मात कमतरता नाही. आम्ही तुमच्या मापाने लहान ठरत नाही.
तू तर इंग्रजीतूनच उत्तर देतो बहुतेक.
आपण आदिवासी आहोत म्हणून इंग्रजी बोलायला बंदी नाही ना.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम, या या.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार. ही बघा मॅडम, हीच ती कुटुंब. फारच गरीब आहे, जंगलात राहते ना, ना मोबाईल ना इंटरनेट, एकदम रॉ.
Oh wow, this is so untouched. किती प्युअर वाटतंय सगळं, like straight out of a documentary.
आजी, आपण माणसं आहोत की संग्रहालयातील प्रदर्शन आहे?
नामदेव, तुम्ही काय शिकता? तुम्हाकडे टेबलही नाही आणि खुर्ची पण नाही ना.
हो, टेबल नाही पण ज्ञान भरपूर. We learn from the forest, we learn from stories and we learn that not all classroom walls.
You you speak English?
Yes ma'am, and I read newspaper too, but I also sing. मी ओव्या सुद्धा माझ्या आजीकडून शिकतो.
हम्म पण शेवटी सरकारचा हात लागला की प्रगतीच होते ना.
सरकारचा हात लागल्यावर प्रगती होते की जंगल संपते?
तुमचं काय म्हणणं आहे ते मला हवं आहे.
आम्हाला आमचं जंगल परत हवे. आमचं शिक्षण, आमचे नृत्य, आमची गाणी, आमची ओळख हे आमच्याकडेच राहू दे.
मी आदिवासी आहे, मी शिकतो, मी इंग्रजी बोलतो, पण मला माझं मूळ विसरायचं नाही. I want to become an officer, not to escape this identity but to protect it.
हा, आता माझा नाम्या मोठा झालाय ना, तो फक्त माझाच नाही तर सगळ्या समाजाचा अभिमान आहे.
आम्ही आलो होतो शिकवायला, पण आम्ही तुमच्याकडूनच शिकून जातोय आता.
आज आमचं आदिवासी दिनाचं खोटं भाषण फेल झालं. इथली ओळख खूप मोठी आहे आणि खूप खरी पण आहे.
ओळख जगाला दाखवायची असेल तर आदिवासींना फक्त बघायचं नाही, ऐकायला पण लागतं.
We don't need sympathy, we just equality and respect.
आम्ही आम्ही चुकलो रे. तुझं इंग्रजी बोलणं ऐकून वाटलं नव्हतं काहीतरी वेगळंच आहे, पण तू आमच्याच भूमीचा आहेस.
हे बघा विद्यार्थ्यांनो, आदिवासी म्हणजे मागास नाही तर त्यांच्या संघर्षाचं भान हवं आपल्याला. आज नामदेव आणि त्याच्या आईने आपल्याला शिकवलं की ओळख म्हणजे नुसतं नाव नाही तर ती आत्म्याशी जोडलेली नाळ असते.
आता समजतंय, आदिवासी ओळख लपत नाही, अभिमानाने जगायची असते. I am a tribal, I live in the forest, but I dream like the sky. I don't want sympathy, I want respect and I believe the world big for all of us to shine. मी आदिवासी आहे, मी जंगलात राहतो, पण माझे स्वप्न आकाश एवढं आहे. मला सहानुभूती नको, मला आदर पाहिजे की हे जग मोठे आहे, तिथे आम्ही चमकू शकतो.
जंगलाच्या कुशीत वाढलो आम्ही, जंगलाच्या कुशीत वाढलो आम्ही, सत्यासाठी पेटलो आम्ही, सत्यासाठी पेटलो आम्ही, शिकून राहिलो आम्ही. आदिवासी म्हणून अभिमान बाळगतो आम्ही, आदिवासी म्हणून अभिमान बाळगतो आम्ही.
जंगल माझे घर असे.
मातीवरती प्रेम बसे.
झाड, पक्षी, धरती माय.
त्यातच मी शोधतो छाय.
रंगीत कपडे व आणि कास.
नृत्यातून उमटे आमचा श्वास. नम्र, प्रामाणिक, थोडे शांत.
तरी अंतरी स्वाभिमान दाटे.
जय हिंद, जय आदिवासी.
धन्यवाद.